नमस्कार शेतकरी मित्रांनो, काकांचा मळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत. मी वसंत बबन दगडे. हे अर्धा एकर क्षेत्र आहे. यात अगोदर टोमॅटोची लागवड केलेली होती. टोमॅटो निघाल्यानंतर पूर्व मशागत करून आत्ता नवीन बेड काढून मिरचीच्या लागण्याचे तयारी चालू आहे. शेणखत आणि बेसल डोस घालून बेडवर बेड तयार केलेले आहे. ड्रीप जोडून तयार झालेले आहे. यामध्ये आता मल्चिंग पेपरचा वापर करून नवीन मिरचीची लागवड कावेरी 202 आणि 1233, श्री 1233 या दोन व्हरायट्यांची लागवड करायची आहे. एकर मिरची लागवडीसाठी मला ड्रीपचे 3 बंडल पाईपचे लागलेले आहेत, ड्रीपच्या पाईपचे, आणि 4000 रोपांचे 6000 रुपये खर्च झालेला आहे. सर्वसाधारणतः 30 ते 35 हजार रुपये आत्तापर्यंत खर्च झालेला आहे, पूर्व मशागतीपासून लागवडीपर्यंत.